काही वस्तू असो किंवा काही एखादं घर असो, ते जुनं असतं ना तेव्हा आपल्या आठवणीतला ठेवा असतो. कितीही म्हणलं ना हे जुनं आहे. आपल्या मराठी भाषेमध्ये अशी एक म्हण आहे, जुनं ते सोनं असतं. तर ते बघू शकताय आमचं हे आधीचं जे जुनं घर आहे तर त्याचं ना आता बांधकाम काढलेलं आहे. तर त्याच्या अगोदर या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला काही जुन्या अशा वस्तू पाहायला भेटतील आणि त्यासोबत ना हे जे दगडी बांधकामाचं घर आहे जे शंभर वर्षापूर्वी आधीचं, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी मनीषा. आज मी घेऊन आले तुम्हाला आवडेल असा एक टॉपिक ज्यात आहे काहीतरी नवीन, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि Manisha Vlogg या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आता आतमध्ये जाऊन पाहूया ह्या घराचं बांधकाम, जे दगडी बांधकाम आहे आणि त्यासोबत ह्या जुन्या काही अशा वस्तू तुम्हाला पाहायला भेटतील व्हिडिओमध्ये. आणि हे घर ना शंभर वर्ष आधी बांधलेलं असं जुनं दगडी बांधकामाचं हे घर आहे. तर ना आता बांधकाम काढायचं होतं, तर याची आठवण आम्हाला परत रुजवून ठेवण्यासाठी ना आम्ही या घराचं जे आधीचं जे बांधकाम होतं ना तेच ठेवलेलं आहे, त्याच्यावर या घराचं बांधकाम चालू केलेलं आहे. तर अशा संपूर्ण ज्या दगडाच्या भिंती आहेत ना त्या अशा खूप अशा जाड वगैरे आहेत, त्यामुळे हे काय पूर्ण ओपन केलेलं नव्हतं बांधायला, तर ह्याच्यावरच घर बांधकाम चालू करायचं असं ठरवलं होतं. आता तुम्ही जे हे बघताय ना ते आतल्या बाजूची रूम होती, तर ह्याच रूममध्ये ना देवारा वगैरे सगळं जॉईंटच होतं एका रूममध्ये. तर आता ते सुद्धा सगळं ओपन केलेलं आहे. पण गावी वगैरे गेलो ना, आधीच्या काळातील दगडी बांधकाम, घरे असो राजवाडे असो, हे पांढरी माती आणि चुना मिक्स असायचा आणि भिंती ह्या तीन ते साडेतीन फूट रुंदीच्या असायच्या आणि त्याच ह्या भिंती आहेत पांढरी माती आणि चुना मिक्स असलेल्या. इथे तुम्ही बघू शकता ह्या अशा साडेतीन फूट रुंद असलेल्या दगडी बांधकामाच्या भिंती आहेत. तर ह्याच दगडाच्या भिंतींना आम्ही न पाडता याच भिंतीवर पुढचं बांधकाम चालू ठेवणार आहोत. तर या भिंतीला पुढे प्लास्टर करण्यासाठी ना हे वरचे जे सर्व काही दगडाचं आहे तर असं कामगारांकडून सर्व विळ्या खुरप्याने हे उकलून घेतलेलं आहे, तर पुढे जाऊन त्याला प्लास्टर करण्यासाठी. आता हे सर्व बांधकामाचं सामान जे आहे ते आतमध्ये ठेवलेलं आहे, वीट वगैरे. तर त्यासोबत ना आता मी तुम्हाला दाखवते जिथे आमचं आधीचं देवघर होतं. तर हा भाग ना देव देवघरचा होता, इथे देव वगैरे होते. तर त्याच नंतर ना इथे वरच्या बाजूला ना तर अशा प्रकारे देवाऱ्याच्या वरच्या बाजूला ना जी ओपन वरची जागा होती ना तिथे अशा प्रकारे कॉलम टाकलेले आहेत, म्हणजे पोटमाळा बनवण्यासाठी ना इथे कॉलम टाकलेले आहेत. सगळं खालचं बांधकाम ना दगडी असल्यामुळे ना तर असं पूर्ण बांधकाम ओपन करायची गरजच नाही वाटली, तर त्याच्यावरच बांधकाम चालू ठेवायचं असं ठरलेलं आहे.
अगोदर ना हे बांधकाम जे आधीचं होतं ना, तर अशा प्रकारे भिंतीमध्ये असे दगडं कोरलेले होते. म्हणजे काही एखादी वस्तू वगैरे अडकवण्यासाठी ना, तर अशा प्रकारे मध्ये दगडे कोरलेले होते. तर हा किचनचा भाग होता आधीचा. तर ही जी आतमधून जी रूम दाखवले ना, तर आता चला तुम्हाला दाखवते बाहेरून ना. तर या रूमला ना एकच अशी रूम आहे पूर्ण, तर त्याला दोन दरवाजे आहेत दोन्ही बाजूने. तर अशा प्रकारे ना त्या एका रूमला ना असे दोन दरवाजे आहेत. चला तर मग आता आतमध्ये मी तुम्हाला दाखवते जिथे ना पोटमाळा बनवलेला आहे. तर ह्या आतल्या रूममध्ये ना खाली देवारा आणि वरच्या बाजूने ना असा मोठा असा पोटमाळा बांधलेला आहे, जिथे ना आपलं जे एक्स्ट्राचं सामान वगैरे असतं ना ते वरी बसतं, त्याच्यामुळे हा पोटमाळा अँगल वगैरे टाकून बनवलेला आहे. ते ना संपूर्ण घराचं बांधकाम वगैरे होत आलेलं आहे. तर इथे आता स्टाईल वगैरे बसवण्याचं काम चालू आहे. तर आता हे जे ते शुभलाभ कागदावर कोरतायत ना, तर तिथे ना आम्ही बाहेरच्या भिंतीवर ना तर शुभलाभचे स्टाईल बसवणार होतो. पण ते स्टाईल ना जास्त काळ राहणार नाहीत आणि पावसाने एखाद्या किंवा वस्तूने लहान मुलांच्या काही लागण्याने वगैरे ना तर ते राहणार नाहीत असं सांगितलं होतं. तर ना त्या कामगारांनी सांगितलं होतं की ते भिंतीतच कोरूनसुद्धा देऊ शकतो. तर त्यामुळे ना तर हे असं त्याच्यासाठी बाहेरच्या दरवाजाच्या तिथे आपण एंट्री गेट असतं ना, तर तिथे आता शुभ लाभचं असं बनवण्यासाठी ना भिंतीतच कोरून घेण्यासाठी, तर ह्यासाठी ते कागदावर कोरत आहेत. तर मग त्यांनी अशा प्रकारे ना तर ही भिंतीतच कोरून दिलेलं आहे. प्रत्येकाची कला वेगळी वेगळी असते आणि ही जी कला असते ना त्यांची त्यांनाच जमते. तर इथे बघू शकता त्यांनी किती सुंदर असं ना भिंतीमध्ये शुभलाभ असं डिझाईन करून दिलेलं आहे. घरचं संपूर्ण बांधकाम आणि त्याचसोबत ह्या ज्या घराला नाव देण्यात येणार आहे याचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी.